लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद. अरे जमीन आमच्या हक्काची आहे. अरे जमीन आमच्या हक्काची आहे. हाय फडणवीस होश में आओ. लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद. लाल बावटा शेतमजूर युनियन जिंदाबाद. पीछे, अरे डंडा लेकर, अरे झंडा लेकर, अरे जूता लेकर, अरे चप्पल लेकर, अरे आगे से बोल, अरे आगे से बोल और पीछे से बोल. गायरान धारकांच्या एकजुटीचा, गायरान धारकांच्या एकजुटीचा. comrade त्र्यंबक शेजूळ ते लईच पळत आहेत बाबा, जाऊ द्या. मागे सरत नाही. लढायला बोलवलं की ते लढायला येतात. मी बघितलं आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव तालुका, सिल्लोड तालुका, फुलंब्री तालुका, औरंगाबाद तालुक्याचा हा राजू किंवा गंगापूर तालुका आणि आमच्या केवटबाईच्या नेतृत्वाखाली तिकडून आलेली माणसं, हे सगळे जे आहे किती त्रासात आलेले आहे. रात्री मी यांचा आढावा घेतला तेव्हा रेल्वेमध्ये हे घुसलेले होते शंभर सव्वाशे जण, तेव्हा त्यांना बसायला जागा नव्हती. संडासपाशी उभा राहून, इकडे तिकडे उभा राहून बसून ही मंडळी आली. काही जणांनी ठरवलं की नाही आपण आपली जीप करू. जीप करायलाही अडचणी, पैसे कुणाजवळ असतील, मग हिनी थोडं काढायचे, त्यांनी थोडं काढायचे, त्यांनी थोडं काढायचं, गावातल्या कोणाकडून तरी मागायचं, असं करून आमच्या एक सतरा जीप यांनी आणल्या.
आज धरणे कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व अंगणवाडी ताईंना माझा मनपूर्वक नमस्कार.
गंगापूर, खुलताबाद, खुलताबाद नाही आलं आमचं, गंगापूर, औरंगाबाद तालुका आणि तिकडचे तिन्हीची तिन्ही फुलंब्री, सिल्लोड आणि सोयगाव असे पाच तालुक्यातून आमचे लालबावटा शेतमजूर युनियनचे गायरानधारक इथं आलेले.
आणि त्याचबरोबर आपल्या गोष्टी आहेत, आपल्या संघटनेने तर आता भरपूर आपल्याला गुड न्यूज दिलेले आहेत, परंतु
कशामुळे आलोत आम्ही?
आपण जेव्हा प्रत्यक्ष काम करत असतो आणि काही त्रास पण होतो, त्याची दखल आपल्या संघटनेने घेतलेली आहे आणि ती वरपर्यंत पोहोचलेली पण आहे.
मला मुंडे साहेबाचा फोन आला एक पंधरा दिवसापूर्वी की मी नामदेवराव चव्हाणला फोन केला, मी शिवकुमार गणवीरला फोन केला, कारण की ते आमचे पुढारी आहेत लालबावटा शेतमजूर युनियनचे, communist पक्षाचे पुढारी आहेत.
परंतु काही कामं करत असताना येणारे अनुभव आणि काही अशा कडू गोष्टी असतात की ज्यामुळे खरोखरच अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना मानसिक त्रासाला तोंड द्यावं लागतं, एक झुंज द्यावी लागते.
मग शिवकुमारनी यांना सांगितलं की तुम्ही बायटी सरालाच विचारा आणि आपण मोर्चा सतरा तारखेला ठेवलाय. खरं तर आमची चर्चा काल अशी झाली की तो मोर्चा ठरवताना देखील आपण एकमतानं जर ठरवलं असतं तर जरा चांगलं झालं असतं, अजूनही माणसं वाढली असती आमची.
महाराष्ट्र शासनाने पोषण ट्रॅकर हा जो प्रोग्राम आणलेला आहे मोबाईल ऍप्स वरती, बरोबर, त्याच्यामध्ये एफ आर एस, बरोबर, एफ आर एस हा जाचक प्रोग्राम केलेला आहे आणि या जाचक प्रोग्राममुळे आपण त्या बायकांची एफ I R करत असताना
लोकशाही पद्धतीनं जर करायचं असेल याच्या पुढून एका एका संघटनेला त्याला त्याचा अधिकार आहे ठरवायला, परंतु जेव्हा सगळेजण मिळून ठरवतो तेव्हा तारीख सर्वानुमते ठरली पाहिजे. तेव्हा बॅनर कोण्याही एका संघटनेचा नाही पाहिजे किंवा निवेदन कोणाही एका संघटनेचं नाही पाहिजे, याची चर्चा झाली.
मदतनीसच्या ताईंना पाठवतो की जा बाबा एरियामध्ये जा आणि त्या स्तनदा मातेला किंवा गरोदर महिलेला घेऊन या, बरोबर. आणि आपण त्या महिलेला फोटो काढायला, तिचा ओटीपी घ्यायला मोबाईल घेऊन तयार असतो.
परंतु हे जे काही केलं ते वाईट केलं का मुंडेंनी? शेवटी गायरानधारकांचा प्रश्न जो आहे तो आपल्याला पुढे न्यायचा आहे का नाहीये?
आणि त्यावेळेला काय होतं की महाराष्ट्र शासन सांगतं की महिलांचं धोरण निर्माण दोन हजार चोवीस, बरोबर, नवीन महिला धोरण आलं, सक्षमीकरण करा, सबलीकरण करा, प्रत्येक महिलेचं सबलीकरण झालं पाहिजे.
आणि हे करत हे करायचंय म्हणून, एकजूट वाढवायची म्हणून आम्ही लालबावटा शेतमजूर युनियनचे अडीचशे जण इथं आलेलो आहोत. काही जण अजूनही विदर्भातले अडकलेले आहेत.
आलेल्या समाजाच्या प्रवाहामधल्या सर्व महिलांना समान अधिकार, समान संधी, बरोबर का?
काल आमचे शिवकुमार गणवीर इथं पोहोचू शकलेले नाही, बारा तास लेट गाडी असल्यामुळं. आणि म्हणून भगिनीनो, भावानो, माझा सरळ असं म्हणणं आहे की मी ज्या पक्षाचा आहे, लालबावट्याचा, भारतीय communist पक्षाचा, मी ज्या संघटनेचा आहे, लालबावटा शेतमजूर युनियनचा, ते एकटी संघटना आणि एकटा पक्ष गायरान धारकांचा प्रश्न मिटू शकत नाही याची मला जाणीव आहे.
आणि मग असं करत असताना जेव्हा गरोदर महिला समोर येते आणि आपण तिची एफ I R करायला चाललो, तिच्या मनामध्ये पहिला भाव निर्माण होतो की मला आणि माझ्या बाळाला काय मिळणार, बरोबर का? आणि ज्या वेळेला आपण एफ I एस करण्याला जातो, ओटीपी जातो युपीला, जातो का? नाहीतर मग तिच्या भावाला, नाहीतर काही कारणास्तव मोबाईल नंबर चेंज झालेला असतो आणि ते आपलं फसवेगिरी त्याचा कार्यक्रम होत नाही.
आणि म्हणून माझी संघटना मोठी, माझा पक्ष मोठा, आमचे गायरानधारक जास्त, असं करून आता चालणार नाही. या सरकारला ताळ्यावर आणायचं असेल, दिल्लीच्या नरेंद्रचा, महाराष्ट्राच्या देवेंद्रचा आणि या दोघांचाही दलिंदर कारभार, नरेंद्र देवेंद्र is equal to दलिद्र, असा जर कारभार बदलायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकजुटीनं लढावं लागेल.
आणि मग सांगा मला, त्याच्यामध्ये आपला विकास कुठं आणि त्या गरोदर आणि स्तनदा बाईचा तरी विकास कुठं? तर महिलेच्या पोटामध्ये असलेल्या बाळाचा तरी विकास होऊ शकतो का? तर ही अशी जी पद्धती आहे,
आणि त्यामुळे सुभाष मुंडेंची विनंती आम्ही मान्य केली आणि इथं आलेलो आहे.
अक्षरशः लोकांना झाले त्या संघटना त्याच्यावरती काही निर्णय घेतलेले आहेत, ते लवकरात लवकर होतीलच.
ज्या काही थोड्याफार चुका होतात त्या कार्यकृतीतूनच पुढे जातात.
परंतु मला आणखीन एक इथे अशी गोष्ट सांगावीशी वाटते की लाडकी बहीण, लाडकी बहीण, बरोबर.
आजची कृती आपली आहे, पुढची कृती अजून एकजुटीची होईल हे आपण बघूया.
आता आपले मामा पण बोलत होते तुम्ही लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी.
भगिनीनो, भावानो, काय झालं, कशामुळे जमिनी आपल्याला कसाव्या लागतात?
अरे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करून आपल्याला डोक्यावरती चढवलं, बरोबर. इलेक्शनच्या लास्ट स्पॉटला आपल्यावरती सगळी कामं थोपवली की अंगणवाडी सेविकांनीच नोंदणी करायची, दुसऱ्यांना कोणाला करायचं नाही.
कलेक्टर का कसत नाही जमीन? कलेक्टर का कसत नाही, गायरानात का राहत नाही? का नाही तहसीलदार राहत?
आणि आपण ते शंभर टक्के काम केलं, बरोबर का?
का नाही डॉक्टर इंजिनियर राहत? आप त्यांना उदरनिर्वाहाचं साधन आहे, आपल्याला उदरनिर्वाहाचं साधन नाही.
आणि मला असं वाटतं की महायुतीच्या महासत्तेच्या या सत्ता येण्यामागे जर कुणाचा मोठा वाटा असेल सिंहाचा, तर तो फक्त अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस ताईंचं.
आणि म्हणून आपण दोन एकरवर, तीन एकरवर अतिक्रमण करून त्या जमिनी कसत आहोत. काही जण त्या जमिनीत राहत आहेत, काही जण. आणि म्हणून ही अतिक्रमण नियमित करा.
आणि तरीही आपल्याला काय म्हणलं जातं, पोषण ट्रॅकरवरती शंभर टक्के काम करूनही शंभर टक्के काम दिसत नाही, बरोबर ना?
आम्ही त्या जमिनी कसतो, बाजरी काढतो, कपाशी काढतो, गहू काढतो, हरभरे काढतो, जे जे शक्य होईल ते काढतो आणि खाण्यापुरतं काढतो, तेवढंच आमचं आहे.
तर ह्या गोष्टीसाठी पण आज आपण मैदानामध्ये उतरलेलो आहे.
आणि म्हणून आमच्या हातातून जमिनी काढून घेऊ नका.
तर या सगळ्या गोष्टी आपली संघटना त्याच्या पुढे घेऊन त्यावरती चर्चा झालेली आहे.
जर जमिनी काढून घेतल्या तर आम्हाला तर नोकरी नाही, आम्हाला दुकान नाही टाकता येत, मग आम्ही काय करणार?
आज आयुक्त कार्यालयातील माननीय श्री क्षीरसागर साहेब आणि सहाय्यक आयुक्त वाटते आणि प्रकारे अरविंद रामराणे सर यांनी सुद्धा भेट दिली आणि त्यांनीही आपल्या काही ज्या माहिती आहे किंवा आपल्या वेळेसंबंधी, कारण उन्हाळा आहे आणि ती शाळा लवकर झाली पाहिजे अंगणवाडी सेविकांना.
पारध्याचे गायरानधारक इथं आहेत, मारिशा काय करणार बरं मग? सर मारिशा कुठे गेला? हा, दरोडे टाकणार, घर फोडणार, चोऱ्या करणार, बरोबर का नाही? पण हा आज सुधरू लागलाय, बीए झालाय पारध्याचा पोरगा हा मारिशा.
आणि मेन गोष्ट.
अशी आहे की जर महानगरपालिकेची जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना जर सुट्टी दिली जाते, शिक्षकांना जर सुट्टी दिली जाते, तर मग ती सुद्धा पंधरा पंधरा दिवसाची सुट्टी न देता एक महिना व्हावी यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत.
आणि मग पारध्या घरी घर फोडतात, पारधी डाके टाकतात असं म्हणायचं. अरे त्यांना द्या ना उत्पन्नाचं साधन, त्यांना जमिनी द्या, त्यांच्या पोराबाळाला ह्या बीए झालं याला नोकरी द्या ना, कशाला ते दरोडे टाकल.
आणि हळूहळू, कारण आपली लढाई खूप मोठी आहे.
आणि म्हणून आम्हाला उत्पन्नाचं साधन नाही म्हणून आम्ही सरकारी जमिनीवर अतिक्रमण केलेली आणि ती अतिक्रमण नियमित करा असं मागणं कधीपासून केलेलं आहे आम्ही.
आपण अंगणवाडी ताई आहोत, आपण सगळी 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 कामं करतो, बरोबर? पण त्रास इतका होतो असं वाटतं. अंगणवाडीमध्ये गेल्या गेल्या बघा पोषण ट्रॅकर पहिला चालू झाला पाहिजे.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि communist पक्षानं मिळून साठ सत्तरच्या दशकात
अगदी मग रात्री झोपताना पण असं सकाळी झालं तर बरं होईल, त्या बाईचं एफ आर एस झालं तर बरं होईल, बरोबर का नाही?
आंदोलनं केली. साडेतीन लाख लोक जेलमध्ये तीन तीन महिने होते.
आणखीन एक अशी जाचक म्हणजे शिकण्याशाहीप्रमाणे असतं ना, तसं पोषण ट्रॅकरवरती काम झालंय की काउंटिंग वेळ
हे मुंडे साहेबांना आणि मच्छिंद्र साहेबांना माहित आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून एकोणीसशे अठ्याहत्तर साली पहिला जी आर निघाला की गायरान जमिनी, हो बाई गपचूप, हो बाई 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 गायरान जमिनी नावावर करा, हा पहिल्यांदा सरकारला जी आर काढावा लागला.
आहे का तुमच्यापर्यंत? की आपण जे फोटो टाकतो पोषण ट्रॅकरला, क्षेत्र जाईल तेवढी लाभार्थी संख्या मोजण्यात येणार. झालं तुमच्याकडे?
मग अठ्याहत्तरच्या नंतरच्या वाल्याचं काय करायचं?
हा, फोटो पण कसे घ्यायचे?
अठ्याहत्तरच्या नंतरच्या वाल्याचं काय करायचं?
उंचावरून घ्यायचे, कारण की त्यांचं फेस काउंटिंग दिसलं पाहिजे, बरोबर?
मग पुन्हा आंदोलन झालं आणि चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माला शंभर वर्ष होत होती आणि सरकारनं निर्णय घेतला की आता आम्ही चौदा एप्रिल नव्वद पर्यंतची अतिक्रमण नियमित करू, सात बारा देऊ.
एफ आर एस करत असताना जर समोर पाठीमागे इतर दुसऱ्या व्यक्ती असतील तर त्या बाईचे डोळे क्लिक होत नाही. तर ही जी जाचक गोष्टी आहे ते संघटनेने घरापर्यंत पोहोचवलेच असतील, परंतु समोर जेव्हा प्रत्यक्ष आपण अनुभव घेत असतो तेव्हा समोरच्या बाईचं खर्चीकरण होतंय आणि आपलंही खर्चीकरण होतंय.
झालं ते बी झालं. पण आता त्याच्यानंतरच काय करायचंय? पस्तीस वर्ष झालं ती तारीख बदललेली नाही. अठ्याहत्तरची तारीख तुम्ही नव्वद केली, नव्वदची तारीख आजपर्यंत बदललेली नाही.
कारण ती आलेली गरोदर माता सुद्धा खिन्न होते की माझं का झालं नाही, आणि आज मी सांगताना सांगतो ये मोदी ने लाया, बरोबर?
ती तारीख बदला आणि सर्वांची आजपर्यंतची गायरानावरची जमीन नियमित करा, त्यांना सात बारा द्या, ही मागणी आहे.
मोदी तो मग काय नाही म्हणून ती दहा दहा वेळा येते.
आम्ही सुभाषराव त्यांच्या जिल्ह्यातल्या नेत्यांना भेटलो.
तर आणखी.
दोन.